पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप इयत्ता पाचवी याचं जे काही पेपर सोल्युशन आहे ते पाहणार आहोत. बुद्धिमत्ता चाचणीचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 25 प्रश्न पाहणार आहोत आणि राहिलेले 25 प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी, इंग्रजी, गणित या सर्व पेपरचे पेपर सोल्युशन अचूक उत्तरासह पाहिलं आहोत. तर विद्यार्थ्यांना जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पाहायचा आहे आणि तुमचा स्कोअर हा चेक करायचा आहे. तर आता आपण बुद्धिमत्ता प्रश्नाला लगेचच सुरुवात करूयात. पाहूयात 26वा प्रश्न. पहा, शेजारील आकृतीमध्ये घन आकाराच्या फाशाची घडणी दाखवली आहे. या घडणीवरून फासा तयार केला तर निश्चितपणे तो खालीलपैकी कोणता नसेल हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहा, इथे आपल्याला घडणी दिलेली आहे, मग यावरून आपल्याला ओळखायचं आहे की एकमेकांच्या विरुद्ध कोणते क्रमांक येतात. तर पहा विद्यार्थ्यांनो, एक सोडून एक एकमेकांच्या विरुद्ध असतात, म्हणजे एकच्या विरुद्ध काय येणार आहे 6 आकडा. त्यानंतर 4च्या विरुद्ध असणार आहे 3, 4च्या विरुद्ध 3 असणार आहे आणि हे दोन्ही कडेकडेचे एकमेकांच्या विरुद्ध असतात, म्हणजे 2च्या विरुद्ध असणार आहे 5. तर आता आपल्याला या माहितीवरून आपल्याला हे ठोकळे पाहायचे आहेत. मग पहा, जे काही विरुद्ध आकडे असतात ते एकमेकांच्या लगत येत नाहीत, यावरून आपल्याला हे उत्तर शोधायचं आहे. तर पहा, 1 6 2 5 4 3 हे जोड्या आहेत. मग पहिली आकृती पहा, 1 3 5 1 3 5, 1 इथे आहे, 3 इथे आहे, 5 इथे आहे, म्हणजे वेगवेगळ्या जोड्यामध्ये आहे ते अंक, म्हणजे ही तयार होणार आहे. 4 5 1, 4 इथे आहे, 5 पहा दुसऱ्या जोडीत आहे आणि 1 वेगवेगळ्या जोडीतील एक एक अंक, हो हे लगत येतील, हे देखील तयार होईल. मग पहा, 1 5 2, 1 5 2, 5 2 पहा ही विरुद्ध जोडी आहे, विरुद्ध जोडी असलेले एकमेकाच्या लगत येतात का नाही, म्हणजे हीच जी काही घडणी आहे ही ते तयार होणार नाही या आकारावरून, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. शेवटचा पर्याय देखील पाहूयात आपण. 1 2 4, 1 इथे आहे, 4 इथे आहे, 2 इथे आहे, म्हणजे हे एकमेकांच्या विरुद्ध नाहीत, म्हणजे ते एकमेकांच्या लगत येतात, म्हणजे हे देखील इथे तयार होणार आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर कोणतं आहे, कोणता नसेल विचारलं आहे, म्हणजे 3 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे विद्यार्थ्यांनो. हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. कारण पहा, 2 आणि 5 हे काय पहा, 2 कुठे आहे या ठिकाणी आणि 5 हे एकमेकांच्या विरुद्ध बाजूला येतात, म्हणून ते एकमेकांच्या लगत येऊ शकत नाहीत, म्हणून हे असणार आहे आपलं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा, प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा आपल्याला विचारलंय. आरशामध्ये काय होणार आहे, उजवी बाजू डावीकडे, डावी बाजू उजवीकडे असा बदल होतो. मग पहा, आरशामध्ये असं उलट आकृती होणार आहे का नाही, हे पहिला पर्याय कॅन्सल. त्यानंतर पहा, हा पर्याय आपल्याला चेक करायचा आहे. दुसरा पर्याय पहा, 5 अशा प्रकारे दिसणार आहे, हे बरोबर आहे. 9 पहा, 9 उलट असं होणार आहे का नाही, म्हणजे हे देखील पर्याय कॅन्सल. 9 ॲज it is दिसेल का नाही आरशामध्ये, तर डावा उजवीकडे होतं. त्यानंतर पहा शेवटचा पर्याय, तर पहा हेच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचे. सगळे आकृती आरशातील प्रतिमा दाखवलेले आहेत, 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा इंग्रजी अक्षर दिले CRY, मग वाय पहा आरशामध्ये ॲज it is असतो कारण तो सममित आहे, मग हे बरोबर आहे. इथे पहा सी आलेलं हे कॅन्सल, हे देखील कॅन्सल, हे देखील कॅन्सल. आरशामध्ये जवळचा भाग जवळ येतो, लांबचा लांब येतो, म्हणजे पहिलंच पर्याय बरोबर देतो ना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे.
पुढील प्रश्न पहा, अगदी सोपा प्रश्न होता. 29 व 30 साठी सूचना. आता आपल्याला खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसं दिसेल ते सांगायचं आहे. पाण्यामध्ये वरचा भाग खाली जातो, खालचा भाग वर जातो. मग पहा खालचा भाग वर कसं येणार आहे अशा प्रकारे, म्हणजे पहा हे अशा प्रकारे वरची आकृती आपल्याला दिसायला हवं. मग कुठे दिलेलं आहे पहा, तर इथे पहा हे तर अंडाकृती दिले आहे, 2 नंबरचा पर्याय कॅन्सल, पी ॲज it दिसणार आहे का नाही म्हणून हे कॅन्सल. मग इथे पहा या दोन्ही आकृतीमध्ये आपल्याला आता निरीक्षण करायचं आहे. मग पहा यल, पहा यल ॲज it दिसणार आहे का नाही, म्हणजे 4 नंबरचीच आकृती बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. हे दिसणार आहे तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर पहा याची आपल्याला पाण्यातील प्रतिमा सांगायचं आहे. मग पाण्यामध्ये पहा कसं दिसणार आहे एक, तर अशा पद्धतीनं, तर असा आकार कुठे दिलेला आहे पहा, इथे पहा हे जे काही उजवं डावामध्ये इथे बदल होत नाही, त्यातून हे आकृती चुकलेली आहे. मग या तिन्ही ठिकाणी पहा इथे तर एक ॲज it is दाखवले, अशा बदल होणार आहे का नाही. आता या दोन्हीमधून आपल्याला आपलं उत्तर हे शोधायचं आहे. तर पहा 6 जो आहे तो काय कसं दिसणार आहे, 6 वरचा भाग इथे खाली जाणार आहे आणि खालचा भाग असा वर येणार आहे, म्हणजे अशा प्रकारे इथे दिसायला हवं. तर असा बदल इथे होणार नाही. 7 तर बरोबर दिले दोन्हीमध्ये, म्हणजे 3 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, सहसंबंध आधारित प्रश्न आहे. देवराई महाराष्ट्र तर शरणवन कुठे आहे? राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश का उत्तर प्रदेश? तर याचं बरोबर उत्तर आहे मध्य प्रदेश, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर इथे देखील समसंबंधावर आधारित प्रश्न आहे. तर आकृती दिली आहे तुम्हाला, तर पहा इथे आकृती दिलेली आहे, तर या आकृतीमध्ये काय बदल झाला आहे तो आपल्याला पाहायचा आहे. तर पहा ही जी काय आकृती आहे, बाहेरील आकार पाहायचा आहे आपल्याला आधी. मग बाहेरील आकार पहा कसं दिलेला आहे, बदल झालेला आहे, म्हणजे जवळचा भाग इथे जवळ आलेला आहे, आरशातील प्रतिमा दिलेली आहे. मग याची आरशातील प्रतिमा कसं येणार आहे, अशा प्रकारे असं होणार आहे. मग इथे पहा हे आणि हे, हे दोन बरोबर आहे आणि इथे म्हणजे 3 नंबरचा पर्याय इथे कॅन्सल होणार आहे. तर आता पाहूयात आतील आकारामध्ये कसं बदल झालेला आहे. आतील आकार पहा, हा जो काही आकार आहे आतील, तो जर आपण उलट केला, वरचा भाग खाली केला तर कशा पद्धतीने बदल होणार आहे, कशा पद्धतीने बदल होणार आहे, वरचा भाग खाली केल्यानंतर हे असा बदल होणार आहे, म्हणजे असं दिसायला हवं. परंतु असं करून पुन्हा याची आरशातील प्रतिमा दाखवलेली आहे, पुन्हा याची आरशातील प्रतिमा, म्हणजे हा जो भाग आहे तो देखील आपल्याला काय करायचा आहे, वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर करायचा आहे. म्हणजे पहा इथे आपण पाहूयात की कशा प्रकारे हा बदल होणार आहे. तर अशा प्रकारे ती आरशातील प्रतिमा दिसणार आहे, सॉरी पहा उलट आकृती दिसणार आहे. मग याची आरशातील प्रतिमा कसं होणार आहे पुन्हा पहा अशा प्रकारे, तर असा आकार आपल्याला दिसायला हवा. तर असा आकार पहा कुठे आहे, इथे देखील आहे 1 नंबरच्या पर्यायामध्ये, 3 नंबरचा पर्याय तर कॅन्सल आहे. इथे पहा इथे चुकलेला आहे 2 नंबर आणि 4 नंबर देखील चुकलेला आहे, म्हणजे 1 नंबरची आकृती बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. I hope की तुमच्या लक्षात आलं असणार आहे, 1 नंबरची आकृती इथे बरोबर आहे या आकृतीनुसार. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, तर पहा इथे देखील आकृती दिलेली आहे आपल्याला.
तर या आकृतींचं बारकाईने निरीक्षण तुम्हाला करायचं आहे. तर याचे 4 भाग केले. बाहेर आकृती पहा ॲज it is आहे, बाहेरल्या आकृतीमध्ये काहीच बदल झाला नाही, ॲज it is आहे. जसे रेषा आहे तसेच आपल्याला रेषा काढायचे आहेत. तर पहा इथे अशा प्रकारे इथे रेषा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मग पहा हा वरचा आणि खालचे जे काय आकार आहे तेच फक्त उलट झालेलं आहे. म्हणजे पहा हे जे काही शेप आहे तो एक न फक्त इथे कमी झालेला आहे, इथे 5 होते गोल, इथे 4 झालेले आहेत. मग असाच बदल आपल्याला करायचा आहे. इथे 2 होते, इथे 1 गोल घ्यायचा आहे. मग या ठिकाणी पहा एक गोल कुठे आहे, इथे आणि इथे, म्हणजे 1 आणि 3 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे 2 नंबर आणि 4 नंबरचा पर्याय तर आपला कॅन्सल झालेला आहे. ऑप्शन एलिमिनेशन मेथडनं आपण हे पटकन उत्तर काढू शकतो विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा दुसरा आकार, दुसरा आकार काय आहे, 3 आहे तर इथे खाली 2 असायला हवं, दोन्हीकडे 2 2 दिलेले आहे. आता पाहूया दुसरा आकार. मग दुसरा जो आकार आहे तो हे काय होणार आहे, या साईडला जाणार आहे. म्हणजे पहा इथे 4 होते ते 3, या दोन्ही ठिकाणी 3 3 दाखवलेले आहे. आता हे आकार मोजूयात, 3 आणि 3 6 आणि 1 7, आणि इथे कसं असायला हवं, 6 असायला हवं, 1 2 3 4 5. तर पहा यामध्ये फक्त 5च दिलेले आहेत, म्हणजे हे कॅन्सल, 3 नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. I hope की तुम्हाला हे कळालं असणार आहे. थोडेसे किचकट प्रश्न असतात हे आकृतीवर आधारित प्रश्न, परंतु आपल्याला तो समजून घेऊन सॉल्व्ह करायचे असतात. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 34वा प्रश्न पहा, 11ला 110 तर 13ला किती? तर 11 आणि ते 110 यांचं काय रिलेशन आहे? तर पहा 11चा वर्ग काय असतो, 121. त्यामधून पहा 11च वजा केलेलं आहे, एकातून एक गेले 0, दोनातून एक गेले 1 आणि 1 एकाशे 1, 110 झालेलं आहे, कारण 11 10 110 असतं. मग पहा 13चा वर्ग काय आहे, 169, यामधून आपल्याला 13च वजा करायचे दिलेली संख्या. मग पहा 9तून 3 गेलं 6 राहिले, 6तून 1 गेलं 5, एकाशे 1, 156 असणार आहे आपलं योग्य उत्तर. पहा आहे का? हो, 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे हेच आहे आपलं योग्य उत्तर मुलांनो. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न 36वा, तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. तर पहा या आकृतीसारखीच आकृती आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. बारकाईने निरीक्षण केल्यानंतर विद्यार्थ्यांना आपल्याला लगेच मिळतं. मग पहा आपल्याला निरीक्षण करायचं प्रत्येक आकाराचं. बाहेरील आकार तर पाहूयात आपण, बाहेरील आकार प्रत्येक ठिकाणी सारखंच दिलेलं आहे. पहा कुठे बदल केलेला आहे का? नाही. मग पहा त्यानंतर ही आकृती आपल्याला पाहायची आहे, एक एक आकृती आपल्याला बारीक निरीक्षण करायचं आहे. पहा ते स्टार आहे तर इथे फुल दिलं आहे, कॅन्सल, इथे स्टार आणि इथे स्टार आहे, 2 नंबरचा पर्याय कॅन्सल झालेला आहे. मग आता पहा हा जो काही आकार आहे इथे पहा बदल झालेला आहे, म्हणजे हे कॅन्सल, अशी रेष इथे नाही आहे. मग त्यानंतर पहा आता इथे तर पहा पूर्णच बदललेला आहे, दिशा बदलली, उजवी डावी बदल केलेला आहे, म्हणजे 4 नंबरचीच आकृती बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे मुलांना. 37वा प्रश्न पहा, अशाच पद्धतीने तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे असतात. बाहेरील आकार पहा सेमच आहे. त्यानंतर पहा मधला आकार आपला पाहायचा आहे, मधला आकार पहा इथे 2 नंबरच्या पर्यायामध्ये चुकीचा बदल झालेला आहे. त्यानंतर इथे पहा फुलामध्ये देखील इथे बदल झाले, हे कॅन्सल. आणि त्यानंतर पाहता या दोन आकृतीमध्ये आपल्याला निरीक्षण करायचं आहे, तर पहा इथे देखील बदल झाले आहे, कॅन्सल, म्हणजे इथेही 4 नंबरचाच पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं मुलांना.
त्यानंतर पहा रांगेतील स्थान यावर आधारित प्रश्न आहे. एका रांगेत सलीम मध्यभागी 12व्या क्रमांकावर उभा आहे. एका रांगेत सलीम मध्यभागी 12व्या क्रमांकावर उभा आहे. त्याच रांगेत अंकिता उजवीकडून 8व्या क्रमांकावर उभी असल्यास, उजवीकडून 8व्या क्रमांकावर अंकिता उभी असल्यास तिचा डावीकडून क्रमांक कितवा? हा आहे डावी बाजू, ही आहे उजवी बाजू. उजवीकडून तिचा क्रमांक आहे 8वा. तर आता आपल्याला डावीकडून सांगायचं आहे. यासाठी आपल्याला रांगेत एकूण किती मुले आहेत ते शोधायचं आहे. मध्यभागी दिलेल्या मुलाचा क्रमांक या माहितीवरून आपल्याला एकूण मुले काढता येतं. मध्यभागी असलेल्या मुलाचा क्रमांक गुणिले 2 वजा 1 किंवा दुसऱ्या पद्धतीने आपण हे काढू शकतो एकूण मुले. मध्यभागी असलेल्या मुलाचा क्रमांक जर 12 असेल तर त्याच्या पुढेही 11 मुले आणि मागेही 11 मुले असतील. 11 दोन्ही 22 आणि तो एक स्वतः 23 मुले. अशा प्रकारे रांगेत किती मुले झाले एकूण 23. मग आता अंकिताचा डावीकडून 8वा क्रमांक आहे म्हणजे 8 आपल्याला कमी करायचं आहे. 23मधून 8 गेले, पहा 13तून 8 गेले 5 राहिले, हातचा 1, 2तून 1 गेले 1, 15 मुली राहिलेत. म्हणजे इकडे 15 मुली सोडून तिचा क्रमांक कितवा असणार आहे? 16वा असणार आहे. म्हणजे तिचा क्रमांक कितवा असणार आहे? 16वा. अशा प्रकारे 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. हेच आहे तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. एका बागेत अनुक्रमे गुलाब, मोगरा, लिली, सदाफुली व झेंडूची एकूण 80 फुलझाडे एका रांगेत लावलेली आहेत. तर लिलीचे झाड खालपैकी कोणत्या क्रमांकावर असेल तो पर्याय निवडा. तर पहा आपल्याला लिली विचारलेलं आहे, मग याच क्रमाने ते झाडे लावलेली आहेत, गुलाब, मोगरा आणि लिली. लिलीचा क्रमांक तिसरा आहे आणि याच क्रमाने ती झाडे लावली आहेत 80 फुलझाडे. मग पहा पाचव्या क्रमांकावर झेंडू येणार आहे. मग आपल्याला लिलीचा क्रमांक खालपैकी कोणता असेल तो सांगायचा आहे. मग इथे पहा 68, 45, 52 आणि 24 हे पर्याय दिलेले आहेत. मग आता आपल्याला काय करायचं आहे, 24 पर्यंत आपल्याला काउंटिंग करायचं आहे. मग पहा 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 20 पर्यंत इथे येणार आहे. 20 नंतर 20व्या क्रमांकावर झेंडू येणार आहे पुन्हा 21, 22, 23, 24. मग 24व्या क्रमांकावर लिली येईल का? नाही, 24 तर पर्याय कॅन्सल झालं. त्यानंतर 45. मग पहा 5 9 45व्या क्रमांकावर तर झेंडू येणार आहे, म्हणून हे देखील येणार नाही. त्यानंतर पहा 52 दिलं आहे, 45, मग पुन्हा 50व्या क्रमांकावर झेंडू, 51, 52व्या क्रमांकावर मोगरा येणार आहे, म्हणजे हे देखील पर्याय इथे येणार नाही. त्यानंतर पहा 52, इथे 68 दिलेलं आहे, म्हणजे 65व्या क्रमांकावर काय येणार आहे? झेंडू येणार आहे पुन्हा. त्यानंतर 65, 66, 67, 68, 68व्या क्रमांकावर काय येणार आहे? लिली येणार आहे. 1 नंबरचा पर्याय जाताना बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायचं होतं. तो क्रमांक पाहून आपल्याला शोधायचं आहे. क्रमाने 5 झाडे म्हणजे 5च्या पटीमध्ये तुम्हाला काउंटिंग करून हे सोडवायचं होतं. तोच क्रम तिथे पुढे कंटिन्यू होणार आहे, म्हणून 68व्या क्रमांकावर काय येणार आहे? लिली येणार आहे. तिसऱ्या क्रमांकावर ती आहे. मग अशा प्रकारे तिचा 68व्या क्रमांकावर पुन्हा तिचा क्रमांक येणार आहे 80 फुलझाडामध्ये.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न, अर्नॉल्ड उगवत्या सूर्याकडे पाहत उभा होता. उगवत्या सूर्याकडे म्हणजेच काय, पूर्वेकडे त्याचं तोंड होतं अर्नॉल्डचं. तो त्याच स्थितीत डावीकडे 45 अंशाच्या कोनामध्ये 2 वेळा वळाला. तर पहा इथे म्हणलेलं आहे 45 अंशाच्या कोनामध्ये 2 वेळा वळाला म्हणजेच काय, 90 अंशाचं कोन एकदा पूर्ण झालेलं आहे. म्हणजे पूर्वेकडे तोंड असेल तर त्याचं आता कुठे होणार आहे, डावीकडे म्हणलेलं आहे. उजवा हात जातो घड्याळाच्या दिशेमध्ये आणि डावा हात जातो विरुद्ध दिशेमध्ये, म्हणजे उत्तरेकडे तो एकदा वळाले, उत्तरेकडे त्याचं तोंड होणार आहे. तर त्याच्या डाव्या हाताकडील दिशा आता विचारलेलं आहे. मग आता त्याचं तोंड कुठे असणार आहे, उत्तर दिशेला. उत्तर दिशेला तोंड असलेल्या व्यक्तीचं डावा हात कुठे असतं, पश्चिम दिशेला. घड्याळाच्या विरुद्ध दिशेमध्ये डावा हात जातो. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे, पश्चिम. 3 नंबरचा पर्याय. याच पर्यायाला विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचं होतं. 40व्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. तर पहा प्रश्न काय, सुखविंदर आकृतीत दाखवल्याप्रमाणे ए या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंत चालत गेला तर त्याचा डावा हात किती वेळा पूर्वेकडे येईल असं विचारलंय. मग पहा डावा हात पूर्वेकडे कधी येतो हे आपल्याला आधी विचार करावा लागेल. ही आहे पूर्व दिशा. मग पूर्व दिशा डावा जो काही हात आहे पूर्वेकडे येण्यासाठी आपलं त्या व्यक्तीचं तोंड कुठे असायला हवं, दक्षिणेकडे, म्हणजे तो त्याचा चेहरा दक्षिणेकडे असायला हवा. मग आता आपल्याला पाहायचं आहे आता दक्षिणेकडे किती वेळा ॲरो खाली जातो ते पाहायचं आहे. मग पहा ए पासून बी पर्यंत म्हणलेलं आहे, एकदा, 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, 4 वेळा होणार आहे. मग पहा 4 कुठे दिलेलं आहे, 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजेच हे असणार आहे तुमचं योग्य उत्तर. 4 वेळा त्याचं तोंड काय होणार आहे, दक्षिण दिशेकडे, म्हणजे त्याचा उजवा हात येणार आहे 4 वेळा त्याचं तोंड कुठे जाणार आहे, दक्षिण दिशेला, म्हणजे त्याचा डावा हात पूर्वेकडे येणार आहे, असं त्याचा अर्थ होतो. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 2022 या वर्षातील बालिका दिन सोमवारी आला होता, तर त्याच वर्षी शिक्षण दिन कोणत्या वारी आला असेल? बालिका दिनचं वार आपल्याला दिलेलं आहे. बालिका दिन हा 3 जानेवारीला साजरा केला जातो आणि आपल्याला विचारलं राष्ट्रीय शिक्षण दिन, शिक्षण दिन कधी साजरा केला जातो, 11 नोव्हेंबरला. शिक्षक दिन नाही तर शिक्षण दिन आहे, म्हणून प्रश्न विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक वाचायचा आहे. आणि बालिका दिनचं वार दिलेलं आहे, बाल दिन नाही. तर आता पहा आपल्याला हे दोन्ही तारखामधील जे काही महिने आहेत ते मोजायचे आहेत आणि त्याला 7 भागायचे, कारण या दोन्ही तारखांचं काहीच इथे रिलेशन नाही आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, तर या दोन्ही तारखाचा जो काही मधले दिवस आहेत ते आपल्याला काउंटिंग करायचे आहेत. मग जानेवारीमध्ये 31 दिवस असतात, राहिले किती दिवस, 3 तारीख गेलेला आहे, म्हणजे 28 दिवस राहिले जानेवारी. फेब्रुवारीचे 28 दिवस, कारण हा सामान्य वर्ष आहे, 2022 दिलेला आहे वर्ष, तो सामान्य असतो. त्यानंतर मार्च 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, जुलै 31, ऑगस्ट 31, सप्टेंबर 30, ऑक्टोबर 31 आणि नोव्हेंबरचे 11. मग आता आपल्याला हे एकूण महिने, एकूण दिवस जे आहेत, आता आपल्याला हे एकूण दिवस मोजायचे, सगळ्यांची बेरीज करायची आहे. पहा 3 1 3, 3 2 7, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 25 26 27 28 29, 290 झाले दशक. आता एकक किती आहेत? 8, 8 2 16, 17, 18, त्यानंतर 19, 20, 21, 22. मग पहा या सगळ्यांची बेरीज किती येणार आहे? 2, 9, 10, 11ला 1, हातचा आला 1, म्हणजे 312. मग आता हे जे काही एकूण दिवस आहेत त्याला कितीनं भागायचे? 7नं भागायचे 312ला. 312ला आपल्याला 7नं भागायचे आहे. मग हा 7 चौक 28, 29, 30, 31, 3 राहिले. मग पहा 7 1 7, 7 2 7, 7 3 21, 7 चौक 28च भाग बसलेला आहे. 28, 29, 30, 31, 32, 4 दिवस इथे राहिलेले आहेत. मग आता आपल्याला सोमवारच्या नंतर चौथा दिवस आपल्याला घ्यायचा आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असणार आहे? शुक्रवार. मग पहा शुक्रवारी कुठे दिलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. बाजूच्या वेन आकृतीमध्ये त्रिकोणामध्ये खो खो खेळणारे, त्रिकोणातले काय आहेत? खो खो खेळणारे, आयतामध्ये कॅरम खेळणारे आणि वर्तुळामध्ये लंगडी खेळणारे दिलेले आहेत. वर्तुळातले काय आहेत? लंगडी खेळणारे. विद्यार्थी संख्या दर्शवली आहे. तर यावरून कॅरमपेक्षा लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कितीने जास्त अथवा कमी आहे? कॅरमपेक्षा म्हणलेलं आहे. मग कॅरम खेळणारे पहा विद्यार्थी फक्त कॅरम खेळणारे 3 आहेत आणि कॅरम आणि खो खो खेळणारे किती आहेत? 6 आहेत. आणि 5 पहा तिन्हीमध्ये सामायिक आहे, मग 5 आपल्याला घेता येणार नाही. मग त्यानंतर पहा हे झाले 9. तर अशा प्रकारे आपल्याला हे 9च घ्यावं लागतील, कारण हे सगळं सामायिक येतात म्हणून आपल्याला ह्याला घेता येणार नाही. आता पाहूयात लंगडी खेळणारे. लंगडी खेळणारे फक्त 9 आहेत आणि लंगडी आणि खो खो म्हणजे हे देखील आपल्याला घ्यावं लागेल. 8 आणि 9 यांची बेरीज करायची आहे. मग पहा किती येतं? 17. मग 17मधून 9 वजा केलं तर किती येणार आहे उत्तर? 8. मग पहा कॅरम खेळणाऱ्यापेक्षा लंगडी खेळणाऱ्याची विद्यार्थी संख्या कितीने जास्त आहे? जास्त दिसत आहे आपल्याला. कितीने जास्त आहे? 8ने जास्त. म्हणजे पहा उत्तर कुठे दिलं? 1 नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न 44वा प्रश्न जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून निवडा. तर पहा आपल्याला आधी यांचं निरीक्षण करायचं आहे आणि कशा प्रकारे तो अंक मध्यभागी दिलेला आहे ते पाहायचं आहे आणि तसाच बदल आपल्याला चौथ्यामध्ये करायचा आहे. मग आता पहा इथे 24 संख्या दिलेली आहे, मग 24 कशा प्रकारे आला आहे ते पाहूयात आपण. मग पहा 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, 24 1 24. मग अशा प्रकारे गुणाकार केला का पाहूयात. 5 चौक 20, 20 त्रिक 60. तर पहा इथं संख्या मोठी येते म्हणजे असा नाही बदल केलेला. मग आता पाहूयात, तर पहा या दोघांची बेरीज किती येते? 3 येते.
1 आणि 2 यांची बेरीज 3 येते आणि 4 आणि 3 यांची बेरीज येते 7. मग या दोघांचा गुणाकार येतो 21. 21मध्ये पहा पुन्हा 3 मिळवल्यानंतर 24 मिळतं. मग पहा आता अशा प्रकारे बदल आपण करून पाहूयात. 5 5 आणि 4 9, 9 5 45, 45मध्ये पुन्हा 3 मिसळले की 48 येतं, बरोबर आहे. त्यानंतर इथे देखील पहा रिलेशन योग्य होतं का? 4 आणि 3 7, 6 आणि 5 11, या दोघांचा गुणाकार 11 7 77, 78 79 80, 77मध्ये 3 मिसळले की 80 येतं. तर पहा हे रिलेशन योग्य आहे. मग आता आपण हेच बदल करूया तिथे. 5 आणि 4 9 आणि गुणिले 7 आणि 6 13, 13 आणि 9 किती येतं? 117, 117मध्ये 3 मिसळले की किती येतं? 120. मग 120 पहा कुठे पर्यायामध्ये आहे का? हो, 3 नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. 120 उत्तर इथे बरोबर असणारे, योग्य असणारे या प्रश्नचिन्हाच्या जागी. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. तर पहा आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून निवडायचं. तर पहा इथे आपल्याला निरीक्षण करायचं आधी बारकाईनं. 33 इथे 23, 36, 25. पहा इथे एक मोठी संख्या पुन्हा लहान, पुन्हा मोठी, पुन्हा लहान असं झालं म्हणजे इथे डबल सिरीज असणार आहे. मग पहा 33मध्ये 3 मिसळले की 36 होतं, 36मध्ये 3 मिसळले की 39, 39 अधिक 3 42, 23 अधिक 2 25, 25 अधिक 2 27, मग 27मध्ये 2 मिसळायचं आपल्याला 28, 29, 23, 24, 25, 25, 26, 27, 27मध्ये पुन्हा 2 मिसळले की 29 होतं. म्हणजे 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. 46 ते 50 पर्यंत पहा सूचना दिलेली आहे. आपल्याला काय म्हणलेलं आहे, काही पदे दिले आहेत एका समान वैशिष्ट्यानुसार एक गट झालेला आहे, या गटाशी बसणारं पद आपल्या पर्यायातून निवडायचं आहे. तर 46वा प्रश्न पहा, वसुधा धरती क्षमा. तर पहा हे पृथ्वीचे समान शब्द आहेत. मग पहा पर्याय दुहिता, तनुजा, अवनी, कमला. तर पहा इथे समान शब्द कोणता आहे? अवनी. म्हणून 3 नंबरचा पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. याचा अर्थ पृथ्वी, भू, भूमी, धरती, धरा, वसुंधरा, मही, क्षमा, रसा असा होतो. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, अमिबा, गांडूळ, झुरळ. अमिबा एक पेशीय, गांडूळ, झुरळ पहा अशा प्रकारे दिलेलं आहे. मग आता पहा पर्याय कोणता इथे योग्य असणार आहे? पाल, साप, कावळा का गोगलगाय? तर पहा झुरळ नंतर काय येणार आहे? गोगलगाय. 3-4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा तर प्रश्न इथे आकृती दिलेली आहे, आकृतीचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. आयत दिलेला आहे, त्यानंतर त्रिकोण, त्यानंतर पहा षटकोन दिलेला आहे. मग आता पहा कोणता आकार असणार आहे? आयत 4, 4 नंतर 3, मग इथे दिलेलं आहे 1 2 3 4 5 6 षटकोन, षटकोनानंतर काय यायला हवं? पंचकोन. म्हणजे पहा 2 नंबरची आकृती इथे बरोबर आहे. 48 प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2 नंबरची आकृती. त्यानंतर पहा पुढील प्रश्न पहा इथे 73 71 61 59 31 29. तर पहा हे कशाच्या जोड्या आहेत? तर या आहेत जोडमूळ संख्या, परंतु फक्त क्रम यांचा उलटा दिलेला आहे. 71 72 सोडून 73 पहा हे मूळ संख्या आहेत आणि जोडमूळ संख्येचे जोड्या दिलेले आहेत. आणि 59 60 61 29 30 31. मग अशाच प्रकारे आपल्याला जोडमूळ संख्या पाहिजेत पर्यायातून. तर पहा पर्याय पाहूयात आता. 19 17 41 39, 23 21 आणि 31 33. 31 32 33 हे तर येणार नाही, कारण 33 काय आहे? संयुक्त संख्या. त्यानंतर 21 देखील संयुक्त संख्या हे देखील येणार नाही. 39 देखील संयुक्त संख्या हे देखील येणार नाही. 19, तर पहा 19 आणि 17 ही आहे योग्य जोडी, 17 18 19, तर ही आहे जोडमूळ संख्येची जोडी आणि आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं.